Audio Jungle.
बोरी-खोडद जिल्हा परिषद गटामध्ये आपण माऊली शेठचा प्रचार दौरा चालू आहे आणि त्या प्रचार दौऱ्यामध्ये त्यांची भेट झालेली आहे. जवळजवळ दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. उन्हाची प्रखरता कमी आहे. अजितदादांच्या जाण्यानं प्रचार थंडावला होता गेले 3 दिवस, म्हणजे दुखवटाच होता आणि आता परत एकदा प्रचाराला सुरुवात झालेली आहे. माऊली शेठ, पहिल्यांदा प्रचार, आता गाड्या नाही, भोंगे नाही, दादांच्या जाण्यामुळे ते बंद झाले, काय वाटतं?
प्रथमतः महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना आदरांजली वाहतो. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की 28 तारखेला विमान अपघातामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. खरं तर अख्ख्या अवघ्या महाराष्ट्रासाठी ही दुःखाची गोष्ट आहे. अजितदादांसारखा कार्यक्षम मुख्यमंत्री जाणं ही महाराष्ट्राची प्रचंड मोठी हानी आहे आणि त्यांना दुखवटा म्हणून 3 दिवस खरं तर आम्ही कुठेही प्रचारात गेलो नाही किंवा कुठं साधा स्टिकर न लावता प्रचार आम्ही केलेला नाही. काल देखील आदरणीय तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सर्वपक्षीय शोकसभा आळेफाटा या ठिकाणी तुलसीला ठेवलेली होती, तुलसी मंगल कार्यालय, तिकडेच खूप उशीर झाला आणि मग रात्री कुठेतरी गाठीभेटी सुरू केल्या आणि आज दादांनी सांगितलं की आजपासून प्रचार दौरा आपण सुरू करूयात. आज सकाळपासून प्रचार दौऱ्यामध्ये आम्ही आहोत. सगळे कार्यकर्ते भोंगी बिंगी आमच्या दृष्टीने ते महत्त्वाचं नव्हतं किंवा नाही देखील. शिवसैनिक हा रांगडा आहे आणि शिवसैनिक घराघरापर्यंत, कुटुंबापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत जातो आणि प्रचार करतो. परवापासून आमचा हा प्रचार दौरा मुंबई या ठिकाणी आपल्या लोकसभेत गेल्यामुळं पण बोरीमध्ये आम्ही प्रत्येक घरात जातो. आमचे सगळे सहकारी चेअरमन सतीशजी असतील किंवा आमचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ आहेत, उपसरपंच दिनेश भाऊ, आमचे सारे सवंगडी जे सोबतचे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सोबतीनं प्रत्येक घरापर्यंत आम्ही जातोय आणि शिवसेनेचे उमेदवार जिल्हा परिषदेचे माजी सौभाग्यवती जयश्री ज्ञानेश्वर खंडागळे आणि पंचायत समितीचे या गणाचे उमेदवार राजू शेठ बाळशीराम गाडगे यांचा प्रचार आम्ही प्रत्येक उमेदवार घरोघर जाऊन आम्ही करतोय. खूप चांगला असा रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे लोकांचा. आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांनी या परिसरामध्ये केलेली विकास कामं, आमचे सहकारी उपसरपंच, सरपंच, चेअरमन या सगळ्यांनी केलेलं लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याची कामं केलेली आहेत. आणि आज घरात गेलं की प्रत्येकजण हे सांगतोय, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, शिवसेनेबरोबर आहोत आणि धनुष्यबाणासमोर आहोत, बरोबर आहोत. अशा प्रकारचा खूप चांगला असा प्रतिसाद आम्हाला मिळतो.
एक बराचसा कालखंड म्हणजे एक 2-4 वर्षाचा गेला आणि परत एकदा धनुष्यबाण छातीला आलाय, काय वाटतं?
नाही नाही, पहिली गोष्ट म्हणजे मी शिवसैनिक, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे.
शिवसेनेची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची जी धोरणं आहेत, तुम्ही पाहिलं असेल, सगळ्या वाटाघाटी चॅनलच्या माध्यमातूनही मी बोललो. ज्या पद्धतीनं वाटाघाटी होऊन आम्ही स्पष्टपणाने सांगत होते की शिवसैनिक शिवसेनेच्या माइंडचा आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी तो प्रतारणा करणार नाही. मग आम्हाला जुळून घ्यायचं असेल तर मी पहिल्यापासून आग्रही होतो, आम्ही सगळे कार्यकर्ते आग्रही होतो की आपण धनुष्यबाणासमोर बरोबर गेलं पाहिजे, शिवसेना शिंदे गटाबरोबर गेलं पाहिजे. ही सगळ्या शिवसैनिकांची मागणी होती आणि वरूनही आम्हाला पहिल्यांदा तसे निर्देश दिले गेले. म्हणून आदरणीय शरददादा सोनवणे यांच्याबरोबर वाटाघाटी करायला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे, आम्ही दिलीपदादांबरोबर बैठका केल्या. आम्हाला क्लिअर कट सांगितलेलं होतं की आपण बरोबर जाऊयात. पण नंतर असं काय घडलं कळालं नाही आणि अचानकपणाने मला स्वतःला सांगण्यात आलं की आपल्याला धनुष्यबाणाबरोबर जाता येणार नाही, वरून आदेश नाही. जर असं होतं तर जिल्हा प्रमुख कशासाठी बोललेले आले होते, तालुका संपर्क प्रमुख कशासाठी बोललेले आले होते, आम्हाला कळलं नाही. आणि मग दुर्दैवाने हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.
पण बाण आलाय, काय वाटतंय?
मी सांगतो ना, कार्यकर्त्यांची मानसिकता ही घड्याळाला मतदान करण्याची नव्हती, नाही. पक्षप्रमुखांचा आदेश होता, त्यामुळे तुतारीबरोबर आम्ही गेलो. तरी देखील अनेक कार्यकर्त्यांनी त्याही वेळेला हे मान्य नसल्या कारणानं त्यावेळेला शरददादा सोनवणे हे अपक्ष होते, पण ते शिवसैनिक होते, पण अनेक कार्यकर्त्यांनी शरददादांना मतदान केलेलं आहे. हे मी पक्षाला सांगत होतो. आता आपण जर घड्याळाबरोबर गेलो तर शिवसैनिक घड्याळाबरोबर मतदान करू शकत नाही, तो बाणाकडेच जाईल.
नाही.
मग तुम्ही जर घड्याळाबरोबर जाऊन शिवसैनिकांशी प्रतारणा करणार असाल, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी प्रतारणा करणार असाल, तर मग बाणाबरोबर गेलेलं काय वाईट? म्हणून मी स्वतः माझे 3 उपतालुका प्रमुख सुनील भाऊ पवार, मंगेशांना काकडे आणि मोहनराव बांगर आणि या परिसरातले अनेक शिवसैनिक आज देखील तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऑफिशियली जरी प्रवेश झालेला नसला तरी आमच्या ओतूरमध्ये जवळजवळ 70-80% शिवसैनिक हे शिवसेनेबरोबर म्हणजे धनुष्यबाणाचा प्रचार करतायत. त्याच्यामुळं शिवसैनिकांची मानसिकता ही कायम शिवसेना एक ज्वलंत प्रखर विचारसरणीचा पक्ष आहे, तो घड्याळाबरोबर जाऊ शकत नाही.
आता या गटामध्ये तिरंगी लढाई होते, तसं जनमानसातली भावना आहे का दोन्ही तालुका अध्यक्षांवरती थोडीशी अन्यायाची भावना आहे. दोन्हीही माणसं कामाचीच आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जनतेमध्ये असणारे तुम्ही दोघं जण आहात आणि वैभव शेटची मंडळी आहे. या तिरंगी लढतीकडे तुम्ही कसं पाहताय?
माझ्या दृष्टीनं ती तिरंगी लढत महत्त्वाची नाही. मला एकच खात्री का इथं धनुष्यबाण आणि जयश्री खंडागळे 100% निवडून येणार, पंचायत समितीला राजू शेठ गाडगे 100% निवडून येणार, पलीकडच्या पंचायत समितीला आमचे माधुरीताई निलख 100% निवडून येणार. त्याचं कारण असं आहे, शिवसैनिक एकवटला आहे. मी स्वतः जरी मशालीबरोबर काम करत होतो पण तो शिवसैनिक एकच आहे, तो बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा शिवसैनिक आहे आणि आता तो एक झाला आहे. म्हणजे धनुष्यबाण आणि मशाल हा भेद आता संपलाय आमच्यातला.
राहिला
म्हणजे तो भेद नव्हताही खरं तर, पण वैचारिक विचारसरणी होती. आता ते दोन्हीकडचे कार्यकर्ते शिवसैनिक एकत्र आलेले आहेत. आणि राष्ट्रवादीत आपण बघताय की आता आदरणीय पांडुरंग पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यावर अन्याय झाला का तो त्यांचा भाग आहे, पण पांडुरंग पवार साहेब त्यांची सुनबाई उभी आहे आणि पलीकडे वैभव काळे यांची पत्नी कल्पनाताई उभी आहे. शिवसेनेचं मतदान जे दोन जागी होतं ते एकत्र आले आणि राष्ट्रवादीचं मतदान हे एक जागी होतं ते दुभंगले. त्याच्यामुळे मला खात्री आहे. आणि याच्याही पुढे जाऊन आम्ही सतत जनतेमध्ये असतो. म्हणजे आमचे ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ आहेत, आमचे चेअरमन सतीश भाऊ आहेत, आमचे इथले उपसरपंच दिनेश भाऊ आहेत. ही मंडळी कायम लोकांच्या सुखदुःखात असतात. इकडचे जर तुम्ही या बोरीची तुम्ही रचना पाहिली तर इथं माझ्या हिशोबाने 30-40 रस्ते आहेत, त्यापैकी 50%पेक्षा जास्तीचे रस्ते मी काम करत असताना काही रस्ते झाले होते. त्याच्यानंतर आता शरददादांनी खूप मोठ्या प्रमाणावरती वाड्या वस्त्यांना जोडण्याचं काम केलं आहे, रस्त्यांची कामं दिली. इतर लोकांच्या व्यक्तिगत अडचणीमध्ये आमचे खालचे जे स्थानिक पातळीवरचे शिवसैनिक आहेत म्हणजे जोमाने काम करत असतात. लोकांना काय हवं असतं, त्यांच्या ज्या रस्ते, वीज, पाणी या सामूहिक सुविधा आहेत या पाहिजे असतात. आणि माझी अडचण आहे म्हणजे कार्यकर्ता किंवा मतदार काय विचार करतो, माझी काय अडचण आहे, माझी दवाखान्याची अडचण आहे, पोलीस स्टेशनची अडचण आहे, महसूलची अडचण आहे, ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम स्थानिक पातळीवरती शिवसैनिक करत असतो. त्याच्यामुळे मला खात्री आहे की लोक शिवसेनेबरोबर होती, आहेत आणि 100% राहतील.
विजयाची खात्री आहे.
100% विजय होणार. आम्ही आमचे तीनही उमेदवार बोरी खोडद गटातले जयश्री ज्ञानेश्वर खंडागळे जिल्हा परिषद, इकडच्या बोरीगणातून राजकुमार बालशीराम गाडगे पंचायत समिती बोरीगण आणि माधुरी सचिन निलक पंचायत समिती खोडदगण, हे तीनही उमेदवार 100% प्रचंड बहुमताने विजयी होतील याची खात्री आम्हाला.
ते होते माऊली शेठ खंडागळे, ज्यांनी शिवसेनेचं तालुका प्रमुखपद नव्हे तर भरपूर असं काम केलेलं आहे. आत्ता प्रचार दौरा चालू आहे, बोरीमध्ये ते आहे, त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. विजयाची खात्री आहे. मतदान आता 7 तारखेला आहे, हे प्रेक्षकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि निकाल 9 तारखेला लागणार आहे. विजयाचा गुलाल कुणाच्या अंगावर पडेल हे पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद.